राहता तालुक्यातील औद्योगिक विकासाला नवी उभारी देण्यासाठी जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे यांच्या प्रयत्नातून शिर्डी येथे विकसित होत असलेल्या औद्योगिक वसाहतीमध्ये ग्लोबल फोर्स लिमिटेड कंपनी स्थापन होत असून या प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ सोमवारी एकतीस मार्च रोजी सकाळी दहा वाजता होत असल्याची माहिती माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी दिली. देशाच्या संरक्षण व्यवस्थेत मोठे योगदान देणाऱ्या गणेश निंबे यांच्या निंबे स्पेस या कंपनीच्या देशाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असलेल्या प्रकल्प शिर्डी येथे पायाभरणी होत आहे. नव्या औद्योगिक विकासाची सुरुवात होत असल्याचे डॉक्टर सुजय विखे यांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार आशुतोष काळे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित राहणार असून या प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ पार पडणार आहे. नगर जिल्ह्यातील भूमिपुत्र निंबे स्पेस या प्रकल्पाच्या माध्यमातून देशाच्या संरक्षण क्षेत्रातील सामुग्री तयार केली जाते. शिर्डी येथील प्रकल्पातून अत्याधुनिक तोफखाना उत्पादन होणार असून देशाच्या संरक्षण व्यवस्थेत योगदान देण्याचे कार्य करणारा हा प्रकल्प शिर्डी औद्योगिक वसाहतीत सुरू होत असल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे.
चलबिचल लवकर होती लोकांमध्ये. म्हणजे माझ्या पे माझ्या मला तर काही वाटत नव्हतं, पण या भागातले लोक थोडे धास्तावलेले होते. मे बी त्या गणेशमुळे असेल, कशामुळे माहीत नाही. आपला उजाडात अंधारात राहायची सवय असल्यामुळे मी सगळ्यांना दोष देत नाही, काही लोकांमध्ये ते वातावरण होतं. बरोबर मला सर? म्हणून ते आश्वासन पूर्तीचं काम आज होत असताना मला सगळ्यात जास्त आज त्याचा आनंद होतोय की दिलेला शब्द आता पूर्णतेला आपण नेतोय. आणि त्यापेक्षाही ह्या शब्दपूर्तीचं काम खऱ्या अर्थानं जर ज्यांनी कोणी केलं असेल ते आमच्या गणेश निंबेंनी केलेलं आहे. काल आपल्या शिर्डीच्या विमानतळामध्ये रात्रीचं नाईट लँडिंग सुरू झालं. काल कालपासून सुरू, ही मोठी घटना आणखी हे नाईट लँडिंग सुरू झालं. म्हणजे काही लोकांना दिवसाने तर रात्री तरी जाता येईल विमानानं, अशी सगळ्या व्यवस्था केल्या आपण शिर्डीमध्ये. आता मोठ्या विमानं उपलब्ध नाही आहे खरं म्हणजे, बऱ्याच फ्लाईट सुरू होऊ शकतात. ही इंडिगो सुद्धा तयार नव्हता अगोदर, तर बऱ्याच मोठ्या मुश्किलीने त्यांना तयार केलं आणि एक फ्लाईट सुरू केलं. आता आम्ही आपले केंद्रीय मंत्री माननीय मुरलीधर मोहोळ साहेबांना विनंती करतोय, एखादी एअर इंडियाची फ्लाईट तुम्ही सुरू करा रात्री, कलकत्ता भुवनेश्वर शिर्डी, जयपूर अहमदाबाद शिर्डी, अशा जर काही फ्लाईट सुरू झाल्या की उत्तर हिंदुस्थानातले बरेच कनेक्ट, दिल्ली सोडलं तर कनेक्टिव्हिटी नाही आहे, बऱ्याच लोकांना त्या भागातून इकडे यायची इच्छा आहे. तर या निमित्तानं तो आपला प्रयत्न आहे. पण नाईट लँडिंग सुरू झाल्यामुळे आता त्या कंपन्यांना सुद्धा फ्लाईट सुरू करण्यामध्ये मोठी सुलभता येणार आहे आणि आपल्या शिर्डीच्या व्यावसायिकांना ती मदत होणार. नाईट लँडिंग आलं म्हणजे लोक थांबतील मुक्कामाला, त्यामुळं तिथल्या व्यवसायाला आपोआप त्या निमित्तानं चालना मिळेल. परंतु मुद्दा मी सांगत होतो की आज गणेशराव निबे यांच्या पुढाकारानं त्यांनी अतिशय व्यक्तिगत हा सगळ्या त्यांचा जो प्रवास राहिला त्यामध्ये मला वाटतं अतिशय शून्यातून त्यांनी आपलं हे विश्व निर्माण करण्या निर्माण केलेलं आहे. ते आत्ताच त्यांनी भाषणात सांगितलं, मी मला वाटतं पंधरा साली ना त्यांच्या वडिलांचं पंच्याण्णव साली वडिलांचं ते एक हॉटेल सुरू केलं, त्यांनी इथं उद्घाटन केलं.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. सस्नेह निमंत्रण. विश्वप्रसिद्ध साईनगरी येथे प्रथमच भगवान महावीर जनकल्याणक महोत्सव निमित्त महावीर गाथा मराठी भाषेमध्ये गुरुवार दिनांक तीन एप्रिल ते गुरुवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दररोज रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी या संधीचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री अहिल्यानगर. मार्गदर्शक नामदार सौ शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा अहिल्यानगर. उद्घाटक माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी लोकसभा सदस्य अहिल्यानगर. प्रस्तुतकर्ता अर्हम विद्या प्रणेता परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी मसा. कार्यक्रम स्थळ डॉक्टर एकनाथ गोंदकर पाटील क्रिकेट मैदान, ओम साईनगर, हॉटेल गणपती पॅलेस चौक, शिर्डी. आयोजक सकल जैन समाज शिर्डी, शिर्डी ग्रामस्थ व पंचक्रोशी.